जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, तुम्हालाही देवी लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर संध्याकाळनंतर ही कामे नक्की करा. शास्त्रांमध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे, कारण ती दिवस आणि रात्र यांचा संगम आहे. यावेळी केलेले शुभ कार्य लवकर फलदायी मानले जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सूर्यास्तानंतर कराव्या लागणाऱ्या ह्या गोष्टी नक्की करून बघा. माता लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे. ज्या लोकांवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांच्या जीवनात कधीही धन आणि धान्याची कमतरता नसते. म्हणून प्रत्येक जण देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळविण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हालाही देवी लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर संध्याकाळनंतर ही कामे नक्की करा. शास्त्रांमध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे, कारण ती दिवस आणि रात्र यांचा संगम आहे. यावेळी केलेले शुभ कार्य लवकर फलदायी मानले जाते. चला जाणून घेऊया ती कोणती कामे आहेत जी संध्याकाळनंतर केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. तुळशीची पूजा. तुळशीचे रोप अतिशय शुभ मानले जाते. ज्या घरांमध्ये तुळशीची नियमित पूजा केली जाते त्या घरांमध्ये लक्ष्मीची कृपा असते. म्हणून संध्याकाळी तुळशीची पूजा करून तुळशीच्या झाडाखाली दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिला सुख समृद्धी देईल. कापूर पेटवून पूजा. संध्याकाळ होत असताना कापूर पेटवून सर्व खोल्यांमध्ये न्यावे. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कापूर जळत ठेवावा. यामुळे घरातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सुख, शांती आणि देवी लक्ष्मी वास करते. मुख्य दारावर दिवा ठेवा. संध्याकाळनंतर घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावावा, कारण देवी लक्ष्मी मुख्य दरवाजातूनच घरात प्रवेश करते. मुख्य दरवाजावर अंधार असेल तर देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. हे काम संध्याकाळी करू नका. संध्याकाळी झाडू नये किंवा घरातील कचरा बाहेर टाकू नये. असे केल्याने घरातील लक्ष्मी निघून जाते. सूर्यास्तानंतर आंबट वस्तू, दूध, मीठ आणि हळद इत्यादींचे दान केल्याने लक्ष्मीचा कोप होऊ शकतो आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. सूर्यास्तानंतर घरात कधीही अंधार ठेवू नये. असे केल्याने नकारात्मक शक्तींचा प्रवाह वाढू शकतो. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.